नमस्कार मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया आतापर्यंत शिक्षक संवर्ग 1, शिक्षक संवर्ग 2, शिक्षक संवर्ग भाग 3 आणि शिक्षक संवर्ग 4 चारही प्रक्रिया पूर्ण झालेल्या आहेत आणि आता सर्वांना आशा लागलेली आहे की आपला कार्यमुक्त केव्हा केव्हा होईल, आपण नवीन शाळेवर केव्हा जॉईन होईल, त्याविषयी आपण या व्हिडिओत माहिती पाहणार आहोत. कार्यमुक्तीबाबत 2025ची शिक्षक जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया ऑगस्ट अखेरपर्यंत पूर्ण होईल. ऑनलाईन बदली प्रक्रिया पूर्ण करून बदली याद्या CO लॉगिनला दिल्यानंतर विन्सिसचे या प्रक्रियेतील काम संपेल. कार्यमुक्तीबाबत ग्रामविकास स्तरावर धोरण ठरेल. न्यायालयीन प्रलंबित याचिका आणि त्या अनुषंगाने न्यायालयाने दिले आदेश याचा विचार करून कार्यमुक्ती धोरण ठरेल. न्यायालयीन अडचणी नसतील तर बदली प्रक्रिया संपल्यानंतर ऑगस्ट अखेर किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात कार्यमुक्ती आदेश होऊ शकते. म्हणजे सर्वांना जी कार्यमुक्ती केव्हा होईल यासंबंधी जी माहिती म्हणजेच ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात आपण कार्यमुक्त व्हाल.